मंडळी नमस्कार. तुम्हाला माहिती आहे की घनश्याम शोच्या बाहेर गेलेला आहे, पण तो शोच्या बाहेर का गेला? वोटिंगमुळे गेला का वाईल्ड कार्ड एंट्रीमुळे गेला? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, वोटिंगच्या आधारे तर अ, घनश्याम बिलकुल गेलेला नाहीये, कारण घनश्यामच्या खाली तीन व्यक्ती होते ज्यांना वोट्स कमी होते. त्याच्यानंतर आर्या होती, त्याच्यानंतर आर्याच्या नंतर जे आहे ते निक्की होती, सर्वात शेवटी अरबाज होता. अरबाजला हे महाराष्ट्राने खूप कमी सपोर्ट केलेला होता, पण तरीही अरबाज शोच्या बाहेर का निघाला नाही, निक्की का निघाली नाही, त्याचे दोन कारण आहेत. पहिली कारण तर वाईल्ड कार्ड एंट्री आहे की वाईल्ड कार्ड एंट्री ही स्पेशल अरबाज, निक्की आणि वैभव या तिघांसाठी होणार आहे. निक्की आणि अरबाजमुळे शोला खूप कॉन्टेंट मिळतो. शोचे जे स्पायसी प्रोमोज असतात, जे प्रोमो पाहिल्यानंतर लोक जे आहे ते शो पाहतात आणि आज काय होणार आहे लोकांना कळतं. त्या शो त्या प्रोमोमध्ये थोडासा जर स्पायसीपणा नसेल तर लोक इंटरेस्ट दाखवत नाहीत. आणि निक्की आणि अरबाज म्हणल्यावरती कॉन्टेंटला काही कमीच नाही आहे. आणि बिग बॉसला तर कॉन्टेंटच पाहिजे, कॉन्ट्रोवर्सीच पाहिजे, त्याच्याशिवाय टी आर पी वाढणार नाही. त्याच्यामुळे आणि खास म्हणजे जी वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम भाऊची होणार आहे त्याच्यासाठी खास तर अरबाजमध्ये आहे. अरबाजला निक्कीला जेव्हा भाऊनी काल सांगितलं की तुम्ही आठवडाभर अं, जे आहे ते अं, भांडे घासाल किंवा कॅप्टन होणार नाहीयेत, फक्त ते निक्कीवर पांघरून टाकल्यासारखं आहे. सर्वात कमी वोट हे निक्कीला होते, पण सर्वात जास्त कॉन्ट्रोवर्सी क्रिएट ही निक्कीच करते. काल आपण पाहिलं की सूरज जेव्हा कॅप्टन झाला तेव्हा त्याच्या रूमपर्यंतही त्याला सोडायला कोणी आलेलं नव्हतं. आणि अरबाजचं पाहिलं तर अरबाज निक्की खोटं वागून सुद्धा तिची साथ देतोय आणि अरबाज आणि वैभवला लढण्यासाठीच जी आहे ती वाईल्ड कार्ड एंट्री होत आहे. बाकी घनश्याम घराच्या बाहेर जाण्याचे मुख्य कारण तर एकतर वोटिंग कारण नाहीच आहे. तो शोच्या बाहेर जाण्याचं सर्वात मोठं कारण ही वाईल्ड कार्ड एंट्रीच असू शकते, कारण त्याच्या लेवलचे टास्क हे शोमध्ये नव्हते. पण बघितलं की बीबी फार्मचा जो टास्क होता त्याच्यामध्ये दूध घेताना जान्हवी त्याच्यावर पडली आणि सूरज आपलं जान्हवी त्याच्यावर आहे आणि घनश्याम खाली आहे, म्हणजे त्याच्या उंचीमुळे जे आहे ते त्याच्या लेवलचे टास्क देणं थोडंसं अवघड जात होतं बिग बॉसला. आणि दुसरं म्हणजे त्याचं ॲरोगंट बोलणं, त्याला पॅडी दादा एवढा सपोर्ट करत असून सुद्धा तो त्यांच्यावरतीच उलटला, अंकितावरती उलटला आणि पुन्हा त्याने महाराष्ट्राच्या मनामनात घर केलेल्या सूरजची सुद्धा साथ सोडली होती मध्ये मध्ये. सो त्याच्यामुळे हे काही कारण आहेत की महाराष्ट्राने त्याला कमी सपोर्ट केला आणि सूरज चव्हाणला जास्त सपोर्ट केला. आणि मेन कारण तर वाईल्ड कार्ड एंट्रीच आहे, वोटिंग मेन कारण नाही आहे घनश्यामला बाहेर काढायचं. काल सगळ्यांना वाटत होतं की आर्या शोच्या बाहेर जाईल, पण आर्याला मोदक आल्यानंतर आणि डीपी दादाला मोदक आल्यानंतर सर्वांनाच कळून चुकलं होतं की आता घनश्याम शोच्या बाहेर जाणार आहे. आणि जवळजवळ तीस टक्के म्हणण्यापेक्षा सत्तर टक्के लोकांच्या कॉमेंट्स होत्या की घनश्याम शोच्या बाहेर यायला पाहिजे. आता काय काय कमेंट्स होत्या ते मी तुम्हाला सांगत नाही.